हां, मी इथली लोकलच आहे. मला इकडचे अनुभव बऱ्यापैकी आलेत. इथे ई रिक्षा वाढावी ही आमची मनापासून सगळ्या लोकल लोकांची इच्छा आहे. हात रिक्षामध्ये सुद्धा ओढताना त्यांचं बघून वाईट वाटतं. त्याच्यापेक्षा ई रिक्षा जर जास्त प्रमाणात चालू केल्या, ज्या 94 ई रिक्षांची परमिशन दिलेली आहे ती सगळी चालू केली तर जास्त बरं होईल, टुरिझमही वाढेल आणि इकडच्या लोकल लोकांनाही योग्य ती सोय मिळेल.
ई रिक्षा वाढवायला पाहिजे, कारण आम्ही लोकल आहे इकडे, आम्हाला लोकलला हॉटेलपर्यंत अवेलेबल नसतातच. ई रिक्षा कमी आहे, ई रिक्षा वाढवायला पाहिजे. आणि सकाळच्या टायमाला तर ते मुलांसाठी जास्त आहे, तो आमच्या लोकल लोकांना काहीच त्याच्या बेनिफिट भेटत नाही आहे आम्हाला.
इथे 20 रिक्षांना सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे, प्रथम तुम्ही चालवा. नगरपालिकेने 6 महिने चालवले, नंतर आमच्या गाववाल्यांना ज्यांची रिक्षा आहे हात रिक्षा, त्यामध्ये 20 रिक्षा दिलेल्या आहेत, परंतु त्या अपुऱ्या पडतात. अपुऱ्या कशा आहे की पर्यटकांना पण म्हणजे टुरिस्टला द्यावे लागतात आणि त्याशिवाय आपले लोकलला पण द्यावे लागतात. दोन्हीकडे आमचा फार कुचंबना होते. ही कुचंबना होऊ नये म्हणून शासनाने आम्हाला 20पेक्षा जास्त रिक्षा देण्यात यावे ही आम्हाला नम्र विनंती आहे.
सुप्रीम कोर्टाने आम्हाला आमच्या मागण्या 94 रिक्षा आमच्या ई रिक्षा आम्हाला आमच्या लोकांना मिळाल्या पाहिजे, पण आम्हाला सध्या आम्हाला या सुप्रीम कोर्टाने 20 रिक्षाची परवानगी दिली आहे. त्यातून पण 15 रिक्षा ह्या शाळेला म्हणजे वापरल्या जातात, सेवा दिली जाते शाळेला. 5 रिक्षा फक्त इथं म्हणजे स्थानिकांना आणि पर्यटकांना त्याची सेवा दिली, पण ते अपुऱ्या पडतात. त्या अपुऱ्या पडल्यामुळे पर्यटकांचे खूप इथे हाल होतात. 2 ते 2.5 तास पर्यटकांना लाईनीमध्ये उभं राहावं लागतं. त्याच्यातून त्यांनी लहान मुलांना घेऊन वयस्कर लोक पण तिथे वाट पाहत असतात. त्या 5 रिक्षामध्ये ही सर्व सोय पूर्ण होत नाही. तर आमची पुन्हा सुप्रीम कोर्टाला हीच मागणी आहे की माननीय सुप्रीम कोर्टाला ही मागणी आहे, मॉनिटरिंग कमिटीला ही मागणी आहे की आमचे जे सुप्रीम कोर्टाने दिले आदेशाप्रमाणे आमच्या बाकीच्या 74 रिक्षा ई रिक्षा आहेत त्या पण द्याव्या, जेणेकरून आमच्या पर्यटकांना चालना मिळेल, पर्यटकांनी वाढ होईल आणि या माथेरानकरांना एक चांगल्या प्रकारे व्यवसाय पण मिळेल.
पण आमची पूर्वीपासून मागणी हीच आहे की जे हात रिक्षा चालक जे आहेत त्यांची अमानवीय प्रथेतून मुक्ती व्हावी व त्यांना ई रिक्षा ची परवानगी द्यावी. त्यानुसार 10 जानेवारी 2024 रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की सनियंत्रण समितीने ह्या ई रिक्षांचं नियोजन करावं, या ई रिक्षांचा मार्ग निश्चित करावा. आणि आमची एकूण जी मान्यताप्राप्त हातरिक्षा जी आहेत त्यांची संख्या 94 आहे. परंतु पायलट प्रोजेक्ट सुरू असल्या कारणाने सनियंत्रण समितीत पहिल्या टप्प्यात 20 रिक्षांना परवानगी दिलेली आहे. परंतु हा पायलट प्रोजेक्ट पूर्ण होऊन आज 3 महिने होऊन गेलेले आहेत. त्यामुळे आमच्या सर्वांची मागणी आहे की ह्या बाकीच्या 74 जे आमचे हातरिक्षा चालक जे आहेत त्यांना ई रिक्षा देण्यात यावी. कारण काय होतं की एक तर फक्त 20 रिक्षामध्ये 15 रिक्षा आम्हाला शाळेत द्याव्या लागतात आणि मग सायंकाळपर्यंत 5च रिक्षा ह्या पर्यटक असतील, स्थानिक असतील, त्यांना अत्यंत अपुऱ्या पडतात, त्यांना प्रचंड वादविवाद होत असतात. त्यामुळे आमची मागणी आहे की सनियंत्रण समितीकडे की त्यांनी बाकीच्या रिक्षा चालकांना ई रिक्षा तात्काळ परवानगी द्यावी.